आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. भाजप सरकार सत्तेतून पायउतार होण्याच्या प्रक्रियेतील दृश्य आणि अदृश्य सामाजिक राजकीय दुवे. सात जुलै दोन हजार तेवीस पासून काल वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत आर एस एस प्रणित भाजप सरकार हटवण्यासाठी जवळपास वर्षभर माझी संस्था इन्स्पायर फाउंडेशनचे काम जवळपास बंदच केले होते. जे काही सुरू होते ते संस्थेकडे आलेले कॅन्सर आणि जीवघेण्या आजारांचे रुग्ण यांना जमेल तितकी मदत केली. पण या अकरा महिन्यात जो भाजपाला हरवू शकतो अशा ताकदीच्या पक्ष संघटना आणि व्यक्तीच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करायचे ठरवले. उगीचच राजकारण करण्याची वेळ असताना समाजकारण करूच नये या मताचा मी आहे. यासाठीच माझ्या ठाणे जिल्ह्यात ज्येष्ठ रिपब्लिकन नेते खरे पॅन्थर माननीय श्यामदादा गायकवाड यांच्यासोबत काम सुरू केलं. तसंही दादांच्या सोबत कायमचंच आहे आणि राहील, पण यावेळी ठरवून दिवसरात्र सोबत राहिलो. भाजप आणि मोदी सरकारचा पराभव करण्याची लढाई दादांनी बरोबर एका वर्षापूर्वी सुरू केली, ती पुण्यातून. प्रागतिक पक्ष महाराष्ट्र ह्या बॅनरसोबत, ज्यात राज्यातल्या छोट्या पक्षांनी शेकाप, समाजवादी पक्ष, आर पी आय सेक्युलर, आप, डावे पक्ष ह्या सगळ्यांनी मिळून इंडिया आघाडीच्याही आधी या इनिशिएटिव्ह घेतला आधी हा इनिशिएटिव्ह घेतला होता. या सगळ्या प्रक्रियेत वारंवार बैठका झाल्या, त्यात नेमकेपणाने सहभागी होता आलं आणि राजकीय काम, त्यांची पद्धत समजून घेता आली. दरम्यानच्या काळात राज्यातील आणि देशातील मोठमोठ्या असामी जसं की भारत जोडोचे प्रणेते योगेंद्र यादव, किसान मोर्चाचे नेतृत्व करणारे राकेश टिकैत, तुषार गांधी, डी राजा, दीपकर भट्टाचार्य, अशोक ढवळे सर, तिस्ता सेटलवाडताई, मेधाताई, उल्काताई, संजय मंगोसर आणि समाजवादी, पुरोगामी आणि डाव्या चळवळीतील सगळेच राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील नेते यांचा विचार समजून घेता आला. आणि त्यामुळेच आपण आंबेडकरवादी आणि ह्या सगळ्या पक्ष संघटना आणि व्यक्ती यांचा विचार, विचार करण्याची पद्धत, कामाची पद्धत, सातत्य, हे ज्या वर्गासाठी काम करतात आणि सलग किती वर्ष काम करतात त्यांचे नाही रे वर्गासोबतचे अंडरकरंट्स समजले. आणि नेमकं हे कळलं की आपण आंबेडकरवादी असलो तरी आपण कोणत्याही कष्टकरी, नाका कामगार, आदिवासी, भटके आणि दुर्लक्षित घटक ह्यांच्यासोबत कामच करत नाही. आपल्याला केवळ शहराच्या तामझाममध्ये राहायचं आहे आणि केवळ जिंदाबाद मुर्दाबादवाला कार्यकर्ता व्हायचं आहे. असो. यासोबतच मुस्लिम समाजाच्या मोठ्या नेत्या आणि कार्यकर्त्यांच्या सोबत सुद्धा काम करता आलं. त्यांची देशाबद्दलची तळमळ, देशभक्ती, देशाला ह्या आर एस एस भाजपच्या तावडीतून सोडवण्यासाठीची कटिबद्धता खूप जवळून समजली. आज मुस्लिम समाजाला जे शिकलेले तरुण आहेत त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी असलेला वैचारिक झुकाव वाखाणण्याजोगा आहे. जमियत नावाची मुस्लिम समाजाची आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणारी संघटना त्यांच्या सत्ताबदलासाठीच्या बैठकांना श्यामदादांच्यामुळे इस्लाम जमातखाना येथे अनेक वेळा जाता आलं. यात आणखी सांगण्यासारखं म्हणजे आपल्याला पटणार नाही किंवा अतिशयोक्ती वाटेल की मुस्लिम समाजसुद्धा आता त्यांच्यातल्या दुर्गुणांबद्दल पुरोगामी, डाव्या आणि आंबेडकरवादी विचारधारेच्या लोकांसोबत आंबेडकरवादी विचारधारेच्या लोकांसोबत उघडपणे समजून उमजून चर्चा करतोय हे विशेष. या सगळ्यात अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे माननीय श्यामदादा यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक बैठका झाल्या. या सगळ्या बैठकीत दादांनी जो धागा सांगितला तो आपल्या देशाची सार्वभौमता, एकता आणि अखंडता कायम टिकण्यासाठीचाच मूलमंत्र किंवा मैलाचा दगड आहे असे मी समजतो. दादा या सगळ्यांना संबोधित करताना बोलतात की आज देशाची परिस्थिती अशी आहे की दलितांवर अत्याचार झाला की मुस्लिम मदतीला येत नाही, मुस्लिमांवर अत्याचार झाला तर आदिवासी ख्रिश्चन सोबत येत नाही, आदिवासी आणि ख्रिश्चन यांच्यावर अन्याय अत्याचार झाला तर दलित मुस्लिम सोबत येत नाही, कुणाला कोणाचं देणं घेणं नाही. आणि त्यामुळेच आर एस एस भाजपची पिलावळ आपल्यातही फूट लक्षात घेऊन अखंड देशाला पोखरत आहे. आणि म्हणूनच आपण हे चार समूह जर कायम सोबत राहिलो तर या देशाचं वाटोळं करण्याची कोणाचीच हिंमत होणार नाही. खाऊच्या धोरणाने, महागाई आणि बेरोजगारीने कंबर मोडलेल्या परिस्थितीत कोणता कार्यकर्ता उपाशीपोटी राहून स्वतःच्या आई वडील बायका पोरांना उपाशी ठेवून चळवळ वाढवेल? आंबेडकरी समाज शिकला, सवरला, पुढारला म्हणजे सगळा समाज त्या सुस्थितीत नाही. पुढे आलेल्या किती लोकांनी मागच्या लोकांना लाथा दिल्या. समाजात कम्युनिटी फिलिंग कशी येईल? ज्या समाजात पर्सनल प्रॉपर्टी वाढत असेल तो समाज मोठा दिसतो, मुळात तो मोठा नसतो. या उलट ख्रिश्चन, मुस्लिम, शीख समाजात सोशल प्रॉपर्टी जास्त आहेत आणि त्या सोशल प्रॉपर्टी या केवळ धार्मिक स्थळे नसून शाळा, कॉलेज, सामाजिक संस्था, कला, क्रीडा, वसतिगृह अशा फॉर्ममध्ये आहेत. हे सगळं सांगण्याचा उद्देश इतकाच की ह्या अकरा महिन्यात जवळपास पंच्याऐंशी कार्यक्रम झाले, ज्यात सभा, परिषदा, बैठका, पत्रकार परिषद होत्या. या सगळ्यात मी लोकांमधून, वस्त्यांमधून खूप शिकलो. अनेक वाईट अनुभव आले. कार्यकर्त्यांचं दुःख नेमकेपणानं अनुभवलं आणि वाईट याचं वाटतं की जो आंबेडकरी समाज आहे ज्याने कायमचं देशाला दिशा देण्याचं काम केलं, समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, प्रज्ञा, शील, करुणा आम्हाला नीटपणे समजली आणि त्यातूनच धर्मनिरपेक्षता आणि माणूसपण तयार झालेलं आम्ही या देशाला शेकडो वर्षापासून देशासमोरील आर एस एस आणि भाजपाचा धोका नेमकेपणाने सांगत आहोत. तो धोका आज काँग्रेस, समाजवादी, आप, जनता दल, स्टॅलिन पासून उद्धव ठाकरेपर्यंत सर्वांना आज पटलाय. अशा दूरदर्शी नेमक्या समाजातले कार्यकर्ते आज अशा अवस्थेत असतील तर पुढचा धोका याहून भयानक असेल असेही मी समजतो. या इतक्या दीर्घ लेखनातून आशावाद घेतानाच अनुभूती घेणे जास्त गरजेचे आहे आणि देशाचं राजकीय वातावरण नक्कीच बदलणार आहे. या सगळ्या बदलात वर लिहिलेले सर्वच आणि इतर शेकडो ज्ञात अज्ञात आहेत ज्यांनी देशाच्या या दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढाईत आपली कामगिरी चोख बजावली आहे आणि जर का ही लढाई आपण चुकून हरलोच तरीही वरील नावे पुढच्या युद्धासाठी कटिबद्ध असतील. मला या सगळ्या प्रक्रियेत सोबत ठेवून माझ्यावर जो विश्वास माननीय श्यामदादा गायकवाड यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांचा कायमचा ऋणी आहे. आर एस एस, भाजप आणि मोदींचा पराभव अटळ आहे. धन्यवाद. इक्बाल जिंदाबाद. जय भीम, जय भारत. भारतीय संविधान जिंदाबाद. Live Maharashtra police टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.